नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखे घरच्या घरी पनीर पकोडे. त्यासाठी मी इथे पनीर घेतलेले आहेत असे छोटे पीस करून. त्याचबरोबर इथे मी बेसन घेतलेलं आहे 1 वाटी, 1 चमचा मैदा, लाल तिखट, बेकिंग पावडर, आलं लसूण पेस्ट, ओवा, चवीपुरतं मीठ, हळद आणि कसुरी मेथी. त्याचबरोबर आपण इथे चटणीसाठी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना, मिरची, कांदा, टोमॅटो, आलं, इथे आपण घेतलेलं आहे जिरा पावडर आणि आमचूर पावडर आणि लिंबू, चवीपुरतं मीठ. चला तर मग आता कृतीकडे वळू. आपण पीठ तयार करून घेऊया कोटिंग. त्याच्यामध्ये मी घालून घेते आहे लाल मिरची पावडर, हळद, 1 चमचा मैदा, आलं लसूण पेस्ट, ओवा, कसुरी मेथी आणि पाणी. पाणी थोड्या थोड्या प्रमाणात घालायचं आहे. आपल्याला एकदम घट्ट आणि एकदम पातळ असं बॅटर बनवायचं नाही आहे, मध्यम असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. मी ते पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता आपण शेवटला घालणार आहोत बेकिंग पावडर. त्याच्यावर थोडंसं पाणी घालून आपण पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घेणार आहोत. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण तयार करणार आहोत चटणी. हे सर्व साहित्य आणि चवीपुरतं मीठ घालून आपण चटणी तयार करून घेऊया. आपण इथे घातले आहे आमचूर पावडर आणि जिरा पावडर, लसूण, कोथिंबीर, पुदिना, आल्याचे तुकडे, कांदा, मिरची, टोमॅटो, चवीपुरतं मीठ आणि अर्ध्यापेक्षा कमी लिंबाचा रस. आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. इथे आपली चटणी तयार आहे. इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं की आपण त्यामध्ये आता पकोडे सोडून घेऊया. आपण पकोडे तेलात सोडून घेतलेले आहेत आणि आता आपण ते छान असे फ्राय करून घेणार आहोत. आपले पकोडे फ्राय झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. तयार आहेत आपले गरमागरम पनीर पकोडे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.